हे चालू झालं.
Sir sir
हा सर, ऑडिओ नाही ते.
सर, काय प्रकार घडला सोलापुरात? पुणे पोलिसांनी एन्काउंटर केला, नेमका काय प्रकार आहे?
ह्यामध्ये काळेपडळ पोलीस स्टेशन अंतर्गत शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल होता. सदर अटेम्प्ट टू मर्डर ह्या गुन्ह्यामध्ये मोका सुद्धा कालांतरानं लावण्यात आला होता. ह्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये एकूण सतरा आरोपी आहेत आणि त्या सतरापैकी आम्ही आतापर्यंत नऊ आरोपी हे अरेस्ट केलेले होते. आठ आरोपी अजूनही फरार होते. त्या आरोपींचा शोध घेत असता त्यामधलाच एक आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख ह्याबद्दलची माहिती काल गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं काल सोळाशे वाजताच्या सुमारास गुन्हे शाखेची एक टीम इथनं सोलापूरसाठी रवाना झाली आणि त्या टीमने तिथे वर्कआउट केला असता लांबोटी गावामध्ये एका ठिकाणी सदरचा आरोपी हा लपलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या माहितीवर वर्कआउट करून जेव्हा त्या घरामध्ये आम्ही प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या ए पी I Kamble यांच्यावर सदर आरोपीने फायर केला आणि त्याच्या रिटॅलिएशनमध्ये ए पी I Kamble यांनी फायर केल्यावर त्या तो आरोपी जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला हॉस्पिटलाइज केला असता तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे.
सर, एकूण किती गोळ्या झाल्यात? आपले कर्मचारी कोणी त्याने गोळ्या झाल्या, त्यात काही जखमी झाल्यात का? त्याने किती गोळ्या झाल्या, आपण किती गोळ्या झाल्या, कुठे गोळ्या लागल्यात?
ह्यामध्ये जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने त्याने एक दोन राऊंड फायर केले आरोपीने अशी प्राथमिक माहिती आहे आणि त्याच्यावर जो क्रॉस फायर झाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही राऊंड हे फायर झालेले आहेत. पंचनामा तिथला अंतिम झाल्यानंतरच त्याच्याबद्दलची अधिकची माहिती सांगता येईल.
सर, आपले कर्मचारी किंवा अधिकारी किती जखमी आहेत आपल्या
ह्यामध्ये जे आहे ते
प्रदीप
प्रदीप प्रदीप
अरे काय करतो?
ह्यामध्ये जे आहे तिथे आमचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा हॉस्पिटलला गेलेले आहेत आणि ते कोणीही गंभीर अशा स्वरूपाचे जखमी नाही आहेत.
ते घर कुणाचं होतं आणि तो किती दिवसापासून तिथं राहत होता, तिथले जे लोक आहेत त्याचं आणि ह्या आरोपीचं काय कनेक्शन आहे थोडक्यात जरा सांगितलं.
ते त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचंच घर आहे. त्या अनुषंगाने एक आम्ही अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा हा नोंदवलेला आहे. त्यामध्ये हा मयत आरोपी शाहरुख आणि त्याची पत्नी ह्या दोघांवर हा गुन्हा नोंदवण्यात आला आणि आमच्या माहितीप्रमाणे तो पंधरा दिवस ते एक महिन्याच्या दरम्यान पासून तो त्या गावामध्ये राहतोय.
ठीक आहे
सर, फक्त दोन राऊंड त्यांनी फायर केले. आपल्याकडनं पहिली राऊंड जी फायर झाली ती त्याच्या मांडीवर लागली. मग आपण किती राऊंड फायर केले?
ते मी मी तेच सांगतोय की त्याच्यानंतर पण एक दोन राऊंड फायर झालेले आहेत, पण एक्झॅक्ट जे आहे त्याचा पंचनामा सुरू आहे आणि म्हणून मी त्याच्यावर अधिकचं भाष्य करणार नाही.
पण मग त्यांनी केलेले राऊंड त्यांनी त्यांनी.
त्यांनी जवळपास दोन राऊंड हे फायर केलेले आहेत.
ज्यावेळी फायरिंग ज्यावेळेस चकमक झाली त्यावेळेस त्या शाहरुख बरोबर कोण कोण घरामध्ये होतं?
त्यामध्ये त्याच्या खोलीमध्ये शाहरुख, शाहरुखची पत्नी आणि तीन लहान मुले त्याच्या नातेवाईकांची ही तिथे त्या खोलीमध्ये होती अशी प्राथमिक माहिती आहे.
सर, त्याने काही त्या लहान मुलांना देखील ढाल बनवण्याचा प्रयत्न केला अशी देखील काही माहिती आहे.
As per the F I R त्या लहान मुलांचा सुद्धा जीव धोक्यात आला होता आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची निर्णायक कारवाई करण्यात आली.
सर, याचा रेकॉर्ड काय आहे? शाहरुखचं रेकॉर्ड काय?
आपणा सर्वांना मी त्याची माहिती सुद्धा देईन. शाहरुखवर आजतागायत दोन हजार अकरा पासून ते आजतागायत जवळपास पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा ह्यावर एक मोका लावण्यात आला होता आणि त्याच्यानंतर हा दोन हजार पंचवीस मध्ये शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस ह्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावर दुसऱ्यांदा मोकाची कारवाई करण्यात आली होती.
टिपू सुलतानच्या टोळीसोबत त्याचं कनेक्शन कधीपासून आहे? हा पहिल्यापासून त्या टोळीत आहे का याचा स्वतंत्र काही गुन्हेगारी पार्श्वभूमी?
त्यामध्ये टिपू पठाण नावाचा जो आरोपी आहे त्या त्याचा हा साथीदार आहे आणि त्याच्यावर जे आहे ते आता जास्त बोलणं योग्य होणार नाही. ओके,
सर, त्याच्या घरच्यांनी काय आरोप केले, त्यांचं म्हणणं होतं की एक तर तो झोपलेला होता, पहिलं फायर यांनी केलं, त्यांच्या घरच्यालाही मारलं पोलिसांनी आणि ते जे सगळे पोलीस होते ते याच्या ओळखीचे होते त्यांच्या घरच्याच्या. त्यांनी कसं
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही प्रेस नोट मध्ये पण ते दिलेलं आहे. सदर आरोपीकडे दोन पिस्टल, काही राऊंड्स आणि दोन कोयते हे सोलापूर ग्रामीण पोलिसांनी सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आत्ता जप्त केलेले आहे. तर त्यामुळे त्याच्या घरचे जे आरोप करत आहेत त्याच्यावर मी बोलण्यापेक्षा जे पोलीस तपास करत आहेत त्यांनी बोलणं जास्त सोयीस्कर होईल.